Maha 83 daily न्यूजच्या वतीने आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आनंद चॅरिटेबल ट्रस्टच्या यंदाच्या नवरात्र उत्सवात गणपतीपुळे मंदिराची प्रतिकृती. चैत्र महिना सुरू झाला की नववर्षाच्या स्वागताबरोबरच सर्वांना वेध लागते ते चैत्र नवरात्र उत्सवाचे. यंदाचे 30वे वर्ष असून दरवर्षीप्रमाणे यंदाही ठाण्यातील मासुंदा तलावाजवळील श्री छत्रपती शिवाजी महाराज मैदानात 30 मार्च यापासून चैत्र नवरात्र उत्सवाची धूम सुरू होणार आहे. आनंद चॅरिटेबल ट्रस्टच्या यंदाच्या नवरात्र उत्सवात गणपतीपुळे मंदिराची प्रतिकृती उभारण्यात आली आहे. शिवसेनेच्या या नवरात्र उत्सवात हिंदू नववर्षानिमित्त भक्तीचा महासागर उसळणार असून गुढीपाडवा रविवार दिनांक 30 मार्च ते रामनवमी दिनांक 6 एप्रिलपर्यंत नवकुंडात्मक सहस्त्रचंडी महायाग संपन्न होणार आहे. यंदाचे श्री क्षेत्र गणपतीपुळे मंदिराची प्रतिकृती यावेळी उभारण्यात आली आहे. चैत्र नवरात्र उत्सवाच्या माध्यमातून ठाणेकरांना रत्नागिरी जिल्ह्यातील श्री क्षेत्र गणपतीपुळे मंदिराची प्रतिकृतीचे दर्शन घडवीत आहेत. या मंदिराची उंची 70 फूट असणार आहे. देवीचा सभामंडप 24 बाय 24 फुटाचा असणार आहे. तसेच सजावटीचा एक भाग म्हणून 10 बाय 4ची रामाची प्रतिकृती, 10 बाय 4ची हनुमानांची प्रतिकृती तसेच 25 बाय 15 आकारामानाची श्रीराम मंदिराची प्रतिकृती फुटपाथ लगत श्री छत्रपती शिवाजी महाराज मैदानसमोर मासुंदा तलाव कॉर्नर, जांभळी नाका, ठाणे येथे तात्पुरता स्वरूपात उभारण्यात येणार आहे. नवरात्र उत्सवात धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमाची मेजवानी. आनंद चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून आयोजित करण्यात आलेल्या चैत्र नवरात्र उत्सवात सुप्रसिद्ध प्रधानाचार्य व यज्ञाचार्य वै शा स मुकुंद शास्त्री मुळे, नाशिक यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य दिव्य नवकुंडात्मक सहस्त्रचंडी महायाग संपन्न होणार आहे. या नवरात्र उत्सवात विविध सांस्कृतिक व धार्मिक कार्यक्रमाची देवी भक्तांना मेजवानी अनुभवता येणार आहे. तरी सर्व भक्तांनी उपस्थित राहून देवीचे दर्शन आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचा लाभ घेण्याचे आवाहन आनंद चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने करण्यात आले आहे.
हॅलो, थोडं साईडला. हॅलो.